स्टेशन रोड परिसरात गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूससह तरुण अटक. धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरात गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूससह फिरत असलेल्या तरुणाला धुळे शहर पोलिसांनी अटक केली आहे. साहिल सुनील केदार, वय 21, राहणार नारायण मास्टर चाळ, चित्तूर रोड, धुळे असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक तरुण रेल्वे स्टेशन रोडवरील रेल्वे बोगद्याच्या दिशेने गावठी पिस्तूल घेऊन फिरत असून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. याची खात्री होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तत्काळ सापळा रचून साहिल केदार याला ताब्यात घेतले. पोलिसांनी तरुणाची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे आढळली. पोलिसांनी हे शस्त्र जप्त केले असून त्याची एकूण किंमत अंदाजे 27,000 रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. साहिल केदार विरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार करीत आहेत.
नमस्कार, मी दीपक पाटील, पोलीस निरीक्षक, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक 21/3/2025 रोजी आम्हास गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की एक इसम रेल्वे स्टेशन जवळील बोगदा इथे पिस्टल बाळगून दहशत माजवताना फिरत आहे, अशी बातमी मिळाल्याने आम्ही PSI Rathod, DBचे पथक यांना सदरची हकीकत सांगून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे सदरचं पथक त्या ठिकाणी जाऊन त्या इसमास पकडून त्याच्या पंचांसमक्ष त्यास नावगाव विचारले असता त्याने नाव साहिल सुनील केदार असे सांगितले. तो राहणार नारायण मास्तरचाळ, चित्रोड येथील असून त्याच्या अंगझडतीमधून 25,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तल, शील्ड बॉडी व मॅगझिन असलेल्या आणि 2,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस हे मिळून आलेले आहे. त्या अनुषंगाने कारवाई करून भारतीय हत्यार अधिनियम सन 1959 कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास हा सपोनी पवार करत आहे.